नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
कुंटूर इकलीमाड रस्त्यावरील पुलाचे काम शिलकोटने गुत्तेदाराला रेती मिळत नसल्याचे चर्चा, लाखो रुपयांचे काम केले सिमकोटने उकडून गेले पूल. नायगाव तालुक्यातील कुंटूर परिसरामध्ये रस्त्याच्या कामासाठी अगोदर पूल बांधकाम करण्यात येत आहे. कुंटूरपासून काही अंतरावर एकलीमार रोडवर पूल बांधकाम करण्यात आले आहे. या पूल बांधकामामध्ये गिट्टी व माती मिश्रित शिलकोट वापरून बांधकाम व सीसी काम करण्यात आले. त्यामध्ये माती मिश्र शिलकोट असल्याने सदर काम पुढे करत असताना मागे भेगा पडून चालले आहेत. लाखो रुपये खर्च करून ह्या कामाचे टेंडर नामदेव कल्हाळे या गुत्तेदारांना देण्यात आले. मात्र ह्या गुत्तेदाराने मनमानी पद्धतीने काम करून सदर पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे करत आहेत. कुंकूर येथील नागरिकांनी वरिष्ठांकडे तक्रार केली आहे. सदर गुत्तेदाराने चांगल्या प्रकारचे काम न केल्यामुळे लाखो रुपयांचा निधी पुलाला देऊन हा पूर्ण कुष्ठतेचा काम होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावी अशी मागणीही नागरिकांनी केलेली आहे. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी नांदेडवरून प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, नांदेडकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.